नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल की रायगड लोकसभेची उमेदवारी सुनील तटकरे यांना महायुतीतून मिळालेली आहे आणि Atish Gaikwad एजी मीडियाचे मुख्य संपादक म्हणजे मी स्वतः यांची भविष्यवाणी खरी ठरलेली आहे. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांनाच मा-, माहीत आहे की सर्वीकडून रायगडची लोकसभा ही ची उमेदवारी धैर्यशील दादा पाटील यांनाच भाजपकडून मिळेल अशा चर्चा चालू होत्या. परंतु मी एकमेव असा माणूस होतो की मी एक व्हिडिओ बनवून जवळजवळ वीस जानेवारी दोन हजार चोवीसला मी एक व्हिडिओ बनवून टाकला होता आणि सांगितलेलं होतं, तुम्ही तो स्क्रीनवर माझा व्हिडिओचा थंबनेलसुद्धा बघू शकता, तुम्ही व्हिडिओ जाऊन तो माझ्या चॅनलवर बघू शकता की मी एक व्हिडिओ बनवून टाकला होता की सुनील तटकरेच उमेदवार असतील. त्या गोष्टीला आजचा दिवस सव्वीस मार्चचा आहे आणि त्या गोष्टीला जवळजवळ सहासष्ट दिवस पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, सहासष्ट दिवसाच्या नंतर मी केलेली भविष्यवाणी खरी ठरलेली आहे आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे मोठे पदाधिकारी यांच्याशी मी या बाबतीमध्ये बोललो आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की सुनील तटकरे यांना उमेदवारी मिळणार नाही तर धैर्यशील दादा पाटील यांना उमेदवारी मिळेल. परंतु मित्रांनो, तसं काही झालं नाही आणि माझ्या म्हणण्यानुसार सुनील तटकरे यांनाच उमेदवारी मिळालेली आहे. परंतु मित्रांनो, सुनील तटकरे यांना आज उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलीच असेल. परंतु त्याच्या अगोदर कालच एक मी व्हिडिओ बनवलेला होता, तो पण त्याचं थंबनेल तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्याच्यामध्ये मी असं लिहिलेलं आहे थंबनेलमध्ये की अनंत इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या विरोधात महायुतीला उमेदवार सापडेना आणि लगेचच आज महाराष्ट्रातून अजित पवार गटाकडून फक्त लोकसभेच्या सुनील तटकरेच्या सुनील तटकरे यांच्या रायगडच्या एकाच जागेची घोषणा केलेली आहे. मला वाटतं की कदाचित सुनील तटकरे यांनी माझा व्हिडिओ ऐकला का काय ऐकला की काय आणि अतिशय गांभीर्याने घेतला की काय असं कदाचित असू शकतं. कारण की तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की काही गोष्टी Atish Gaikwad लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून देतो आणि त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी त्याची थोडीफार दखल घेतात. पुन्हा एकदा मी तुमच्या तुम्ही थंबनेल बघू शकता स्क्रीनवर, पेणमधील खारेपाटमध्ये पाण्याचा प्रश्न असताना त्या खारेपाट विभागाच्या इथे जाऊन जिथे काही लोक चार पाच लोक उपोषणासाठी बसलेली होती तिथे जाऊन मी एक व्हिडिओ बनवला आणि संबंधित सुनील तटकरे यांना मी सांगितलेलं होतं त्यावेळेला माझ्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही यांना सुतारवाडीला का बोलवता, तुम्ही ते स्वतः का येऊ शकत नाही, त्यांच्या समस्या का सोडवू शकत नाही. आणि मित्रांनो लगेच सातव्या दिवशी, ते पण तुम्ही तो फोटो बघू शकता, सातव्या दिवशी सुनील तटकरे हे उपोषण स्थळी गेलेले होते. तर अशा पद्धतीने थोडे थोडेफार योगायोग हे Atish Gaikwad ज्यावेळेला व्हिडिओ बनवतो त्याच्यानंतर येताना दिसत आहेत, परंतु अशा पद्धतीने जास्त योगायोग ज्यावेळी होतात त्यावेळेला खरोखर Atish Gaikwad यांच्या पत्रकारितेला कुठेतरी गांभीर्याने काही लोक घ्यायला लागलेत काय असा प्रश्न मला पडतो. ह्याच्यामध्ये मी स्वतःची जास्त स्तुती करत आहे असं तुम्हाला वाटत असेल, परंतु एक पत्रकार ज्यावेळेला त्याचे अंदाज लावतो आणि ते अंदाज ज्यावेळेला अचूक येतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्याला मनातून मिळालेला आनंद मी तुम्हाला सांगू शकत नाही. या गोष्टी मित्रांनो बाजूला ठेवूया आपण. परंतु आता मात्र रायगड लोकसभेच्या उमेदवारीबाबत कुठंही कसलाही प्रश्नचिन्ह आता राहिलेला नाही आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते आणि महायुतीतून सुनील तटकरे हे उमेदवार निश्चित झालेले आहेत. सात जूनला मित्रांनो आपल्याला मतदान, सात मेला मतदान आहे आणि चार जूनला मतदान मतमोजणी आहे. आता जवळजवळ एक दीड महिन्याचा कार्यकाल, एक महिन्याचा जवळजवळ कार्यकाल, एक महिना दहा दिवस वगैरे कार्यकाल सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्याकडे प्रचारासाठी आहे. असं असताना मित्रांनो आता धैर्यशील दादा पाटील काय करतील, कारण की मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांनी तटकरेंसाठी कॅम्पेन केलेलं होतं. आता ते उमेदवाराच्या रंगणात असताना त्यांचा पत्ता कट होऊन, जे कन्फर्म तिकीट त्यांचं होतं त्यांचा पत्ता कट होऊन आता सुनील तटकरे यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि आता पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस प्रमाणेच ते व्यासपीठावरून, महायुतीच्या व्यासपीठावरून सुनील तटकरे यांच्यासाठी मतं मागतील का, असे कितीतरी प्रश्न हे अनुत्तरितच आहेत. परंतु मित्रांनो खऱ्या अर्थाने आज आपल्याला जो उमेदवार जे दोन चेहरे पाहिजे होते ते मिळालेले आहेत. मला याच्यावर जास्त काही भाषण करायचं नाही आहे, परंतु योगायोग मित्रांनो असा आहे की उद्या शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा सुद्धा आहे आणि एक दिवस अगोदरच ही सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे उद्या कदाचित त्या मेळाव्याला शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याला रोहित पवार हे सुद्धा येणार आहेत आणि रोहित पवार उद्या काय बोलतील हे पण ठरणं महत्त्वाचं आहे भाई जयंत पाटील यांनी सुद्धा त्यांच्या इंडिया आघाडीच्या अलिबाग येथील कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये सांगितलेलं होतं की आम्हाला सुनील तटकरेच उमेदवार पाहिजे आणि तशा पद्धतीने मित्रांनो सुनील तटकरे आता उमेदवार हे इंडिया आघाडी आघाडीला विरोधक म्हणून मिळालेले आहेत. येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने कोण कुठला प्रचार करतोय याची प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देतच राहील. परंतु महायुतीतून राष्ट्रवादी गटाकडून एकच जागा फक्त सुनील तटकरे यांना जाहीर झालेली आहे. सुनील तटकरे यांना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की शुभेच्छा देऊ आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये ते पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये खासदार निवडून येण्यासाठी कशा पद्धतीने कामाला लागतील, काय प्रयत्न करतील हे आता मीडिया या माध्यमातून सर्वांना त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्या प्रत्येक अपडेट काय असतील काय नाही असतील ह्या जनतेपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि कशा पद्धतीने ते जिंकतील की हरतील हे पाहणं येणारा कालच ठरवेल. मित्रांनो, एक छोटीशी माहिती तुम्हाला दिली, ह्याच्यामध्ये अजून सांगण्यासारखं काय सांगण्यासारखं काही नाही आहे. आता ज्या पद्धतीने इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी त्यांची उमेदवारी लोकसभेची त्यांची उमेदवारी तसेच लोकसभेच्या निवडणूक जाहीर होण्या अगोदर दंड थो थोपटले होते. तसंच आता सुनील तटकरे यांनी सुद्धा आता दंड अधिकृतरित्या थोपवलेले आहेत. त्याच्यामुळे जे कोणी म्हणत होते की तटकरे यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांच्यासाठी ही चपराक आहे. आणि पुन्हा एकदा Atish Gaikwad यांची भविष्यवाणी खरी ठरली आणि माझ्या बऱ्याचशा भविष्यवाणी खऱ्याच ठरत असतात, त्यातील एक ही भविष्यवाणी होती मित्रांनो. याच्यामध्ये जास्त सांगायला आता काय राहिलेलं नाही, इथेच थांबतो. जर का लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.